नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार येथे आता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येथे अनुदान येथे नुकसान भरपाई येथे जाहीर करण्यात आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही येथे नुकसान भरपाई मिळणार आहे आणि हे नुकसान भरपाई कशाची आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये आपण येथे बघू शकता, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यात शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 25% भरपाई अग्रिम स्वरूपात देण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्ण पांचाळ यांनी दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार आहे. तर यामध्ये आपण मित्रांनो येथे पुढे बघू शकता, जालना जिल्ह्याचे जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी पर्जन्य तर मित्रांनो, यामध्ये आपण येथे पुढे बघू शकता, जालना जिल्ह्याचे जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी पर्जन्यमान 603.1 इतके आहे. सन 2024-25मध्ये 812.4 मिमी इतका पाऊस पडलेला आहे. यामुळे सरासरीच्या तुलनेत 134.9% पाऊस जास्त झालेला आहे. जालना जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात सरासरी 141.8 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी व पूर परिस्थितीमुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद फळपिकाचे मोठे नुकसान झालेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो अजून पुढे तुम्ही येथे बघू शकता, यंदा खरीप हंगामात अतिवृष्टी, ढगफुटी व पूर परिस्थितीमुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग व उडीद या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीपाच्या पीक विमाधारक शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अग्रिम 412.30 कोटीची रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येथे ज्या शेतकऱ्यांचे येथे 100% येथे नुकसान झालेले आहे, ज्या शेतकऱ्यांनी खरीपाचा येथे पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये ते 25% अग्रिम पीक विमा त्यांच्या खात्यात जमा करणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची दिवाळी मात्र या अनुदानातून, या पीक विम्यातून येथे गोड होणार आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ महत्त्वाचा होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.